Welcome to Payal's Amazing Vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
लहानांपासून मोठ्यांना आवडणारा झणझणीत व चमचमीत असा कोळंबीचा रस्सा आज आपण पाहणार आहोत. अगदी कमी वेळात बनणारा हा रस्सा आहे. हा तुम्ही चपाती भाकरी बरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर चला आता आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका payals amazing vlog या चॅनलला. कोळंबीला आहे ना बाजारातनं आणली, त्या कोळींकडूनच साफ करून आणलेली. ह्याच्या आतमध्ये ना एक काळ्या रंगाचा धागा असतो, तो धागा काढून घेतलेला आहे आणि दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हळद, मीठ आणि कोकम टाकून हिला अर्ध्या तासासाठी आपण बाजूला ठेवलेली आहे
मॅरिनेट करण्यासाठी. तिथं ते मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण इथं
वाटण वाटून घेणार आहोत. त्यासाठी आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे,
चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतलेला आहे,
अगदी कमी घ्यायचा,
कोथिंबीर घेतलेली आहे आणि हा टमाटा आहे, ह्याला पण आपण बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचं तिला वाटण करण्यास मदत करूया. <laughs>
धने आणि लाल मिरच्या पाण्यात
पाण्यात भिजवून घेतलेले आहेत, ठेवलेल्या आपण अर्ध्या तासासाठी, ते पण आपण ह्याच्यात घेऊया.
आणि ह्याचं बारीक असं वाटण वाटून घेऊया.
अशा प्रकारे आपलं वाटण झालेलं आहे. आता ह्याच्या पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते, जी आपली गॅसवरती होणार आहे. गॅसवरती मम्मीनी फ्राय पॅन ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे. आता मम्मी त्याच्यात कोलंबी फ्राय करून घेणार आहे, जी मम्मीने मॅरिनेशनला ठेवलेली ही वाली बघा. अशी कोळंबी तळून घेतली ना की त्याचा उग्र वास निघून जातो.
त्यासाठी अवश्य तळूनच कोळंबीचा सार करायचं.
आता मम्मी ह्याला
काढून घेत आहे.
कोलंबीला काढून घेत आहे.
आता त्याच तेलात आपण पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या चांगल्या लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या.
ही रेसिपी आमच्या एका सबस्क्रायबरने आम्हाला कमेंट केलेली, कोकणातील स्पेशल कोळंबी रस्सा दाखवा म्हणून त्या सबस्क्रायबरच्या डिमांडवरती आजची ही रेसिपी आहे. तुम्ही पण फटाफट कमेंट करा हा, म्हणजे तुमच्या पण डिमांडवरती अशीच रेसिपी बनवण्यात येईल.
ह्या आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे.
हा बघा, आता तो ह्या लसणाच्या ह्याच्यात टाकायचा आणि मस्तपैकी हलवून घ्यायचा. <laughs>
चांगला मऊ होईपर्यंत त्याला हलवत राहायचं.
आणि नंतर काही मसाले टाकायचे, जसं की लाल
लाल तिखट मसाला आहे, द गरम मसाला आहे, कश्मीरी लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ, थोडीशी हिंग, हळद आणि कोकम आपण नंतर टाकणार आहोत.
कोकम म्हणून बाजूला काढून ठेवायचं. हे बघा असं.
हे सर्व मसाले टाकून व्यवस्थित असं त्याला हलवून घ्यायचं. त्यानंतर आपण वाटलेला हा मसाला आहे ना, हा मसाला त्यात टाकून घ्यायचा आणि त्यालाही व्यवस्थित तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं. असं मसाल्याला तेल सुटायला लागलं की आपण जी तळून घेतलेली कोळंबी होती ना, ही कोळंबी आता आपण त्याच्यात टाकून घ्यायची. मसाला चांगला सात आठ मिनटं तेलावर चांगला परतून घ्यायचा. कोळंबी टाकल्यावर सुद्धा दोन मिनटं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं परतून झालं की त्यात आहे ना आपण थोडं गरम पाणी टाकायचं. आपल्याला किती रस्सा हवा आहे हे बघा, तरी बघा किती मस्त आलेली आहे. आपल्याला जेवढा घट्ट रस्सा हवा असतो ना तेवढा ठेवायचा. मला अजून थोडंसं पातळ करायचं आहे, मी थोडं अजून ह्याच्यात पाणी टाकत आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना थोडं पाणी टाकून जो मसाला लागलेला होता ते पण पाणी मी ह्याच्यात टाकून घेते. दोन तीन कोकमं आणि मस्त आता ह्याला एक दोन उकळी काढून घेऊया. अशा प्रकारे आपलं कोलंबीचं सार तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. आता त्यावर थोडीशी कोथिंबीर.
तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.